हां मॅडम, काय सांगाल? एक दुर्गाडीला महाराजांच्या पुतळ्याच्या खालची ग्रील काही तुटलेली तर.
आज सकाळीच अ, पोलीस डिपार्टमेंटकडून निरोप आला की तिथे ट्रेलरने डॅश केलेला आहे.
एक मिनिट.
अ, आपला दुर्गाडी माता चौक जो आहे त्याचं ग्रील पूर्ण बेंड झालेलं होतं. आपण तातडीने तिथे ठेकेदार पाठवून ते सुस्थितीत आणण्यासाठी काम सुरू केलेलं आहे.